तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यातील उमापूर, वडगावकर, पिंपळगाव, काळे सुपर, पडशी या गावात कोट्यवधी रुपयांचा निधी खर्चून पुलांचे बांधकाम करण्यात आले. मात्र कामाचा दर्जा निकृष्ट असून ठेकेदाराने नियमबाह्य पद्धतीने काम केल्याचे स्थानिक ग्रामस्थांचे म्हणणे आहे. पुलांचे काम सुरू असताना अभियंते किंवा जबाबदार अधिकारी नियमितपणे हजर नसल्यामुळे कामाच्या गुणवत्तेबाबत गंभीर शंका निर्माण झाली आहे. ग्रामस्थांचे आरोप आहेत की उमापूर जवळील पुलावरील फुलांची व अन्य कामे नीट केलेली नाही. विशेषतः पुलाखालील रस्त्याची लेव्हल नीट न ठेवल्यामुळे चारचाकी वाहने जोरात उड्या घेत आहेत आणि त्यामुळे अपघातांचा धोका वाढला आहे. या स्थितीबद्दल विभागीय अधिकाऱ्यांनी तातडीने तपासणी करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. गुणवत्ता तपासणी व बिल थांबविण्याची सूचना. स्थानिक नागरिकांनी सांगितले की ठेकेदारांना अजून काही प्रमाणात बिल थकीत असल्यास ते अदा करण्याआधी पुलाच्या कामाची स्वतंत्र गुणवत्ता तपासणी व्हावी. तसेच रेती व मोरमच्या वापराबाबत, रॉयल्टीच्या नोंदीबाबत व खर्चाच्या पारदर्शकतेबाबतही चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी असा आरोप केला की या कामात मोठ्या प्रमाणात बोगस रेती व मोरमचा वापर करून शासनाची दिशाभूल करण्यात आली आहे. जर वेळेवर कारवाई केली नाही तर पुढे पुलाची व रस्त्याची स्थिती अधिकच बिकट होईल आणि याचा फटका थेट ग्रामस्थांना बसेल. जळगाव परिसरातील लोक म्हणतात की सार्वजनिक निधीचा योग्य वापर होणे आवश्यक आहे. शासनाने वेळेत लक्ष न दिल्यास निधी वाया जातो, तसेच दर्जाहीन रस्ते व पूल बांधले जातात. त्यामुळे सरकारी अधिकाऱ्यांनी साईट इन्स्पेक्शन करून ठेकेदारांना उत्तरदायी धरावे, अशी मागणीही जोर धरत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. नागरिकांना अपेक्षा आहे की याची स्वतंत्र चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल आणि भविष्यात अशा प्रकारच्या अनियमितता टाळण्यासाठी ठोस पावले उचलली जातील. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की जळगाव उन्नतीच्या बातम्या नेहमी सत्य असतात, त्यामुळे प्रशासनानेही तातडीने यात लक्ष घालावे. हे प्रकरण फक्त पुलापुरते मर्यादित नसून विकासकामांच्या पारदर्शकतेशी निगडीत आहे. अधिकाऱ्यांनी वेळेत उपाययोजना केली तर केवळ कामाची गुणवत्ता वाढणार नाही, तर लोकांचा सरकारी यंत्रणांवरचा विश्वासही परत येईल, असा विश्वास स्थानिकांनी व्यक्त केला आहे.